हो, पण केतकीताई जर काँग्रेसच्या उमेदवार झाल्या समजा आणि समोर रक्षाताई आहे, मग आपली भूमिका काय असेल?
इंडिया आघाडीला निवडून येणं हे माझं उमेदवार आहे. मला ज्यांनी छळलं, मला ज्यांनी ईडीने केलं आहे, मला ज्यांनी जेलमध्ये टाकलं आहे, मला ज्यांनी हे केलं आहे, मी त्यांच्यासोबत कधीही जाऊ शकत नाही.
नाही, त्या सून आहेत तुमच्या.
हे सून आहे म्हणून काय झालं, पक्ष पक्ष आहे. आजपर्यंत तुम्हाला असं वाटलं की मी सुनेला कधी मदत केली किंवा सुनेने मला मदत केली, असं एक उदाहरण सांगा. त्यांना आपण म्हणतो तुमच्या ध्येय, तुमच्या धोरणं तुमच्यासोबत आहे. मी 40 वर्ष 42 वर्ष त्या भाजपमध्ये काढलेलं आहे, रक्ताचं पाणी केलेलं आहे. भाजप मी अधिक जवळून पाहिलेलं आहे. रक्षाताईने तो आता नवीन नवीन पाहिलेला आहे. मी नाड्या नाड्या ओळखतो भाजपच्या. त्यामुळे रक्षाताई तिकडून असली आणि मी इकडून असलो म्हणून फरक काय? आम्हाला शेवटी पक्ष निवडून आणायचा, मला माझं सरकार येईल, माझं आलं तर मला निदान ईडी बीडीमधून सुटका तरी मिळेल.